आणि म्हणून त्या परमेश्वराचं पूजन करत असताना काय म्हणतो? रंगमंचाहुनी मुजरा आणि मी त्या गणा करीतो, अरे करावी ही पार नौका आणि मनासी मी आस धरितो. हा करावी ही पार नौका मनासी मी आस धरितो.
हो हो रंगमंचाहून मुजरा मी त्या गणा करीतो, करावे ते आहा करावे ते पार नौका, मनाची मी आस धरितो, करावे ते पार नौका, मनाची मी आस धरितो.
हो रंगमंचाहुनी मुजरा आम्ही त्या गणा करीतो. हा करावी ही पार नौका आणि मनासी मी आस धरितो. हा करावी ही पार नौका मनासी मी आस धरितो.
हे रंगमंचाहून मुजरा मी त्या गणा करीतो, करावे ते पार नौका, मनाची मी आस धरितो, करावे ते पार नौका, मनाची मी आस धरितो.
दोन मुलं गणेश भगवंताला म्हणतो, शंकरजीला कार्तिक स्वामी आणि गणेश भगवंत. प्रश्न निर्माण झाला की पहिल्या पूजेचा मान द्यायचा तर द्यायचा कोणाला? मी जर आपल्या मनाने कार्तिक स्वामीला दिलं किंवा गणेश भगवंताला दिला, दोघा भावंडामध्ये वादवाद निर्माण होईल. आणि म्हणून त्या शंकर भगवंतानी एक प्रश्न ठेवला दोघाही मुलांच्या समोर, म्हणे इकडे या म्हणे, जो सर्वप्रथम पृथ्वीला प्रदक्षिणा घालून माझ्या जवळ येईल त्याला पहिल्या पूजेचा मान. असं म्हणत नाही तर कार्तिक स्वामीला मोठा अहंकार चालला. बांधवानो, वाहन होतं मोर, सगळ्यांची जाणीव आहे, माहित असेल हे कल्पना. आणि मोरावर स्वार झाले, पृथ्वीला प्रदक्षिणा मारायला सुरुवात घालायला सुरुवात केली. मूर्ती लहान पण कीर्ती महान. गणेश भगवंत बुद्धीची दाता काय केलं? माता पार्वती पिता शंकरजी यांना बोलावलं, म्हणे आई मातोश्री पिताश्री माझं कार्य परिपूर्ण होईपर्यंत बोलायचं नाही. म्हणे ठीक आहे रे बेटा. म्हणे मग ते कसं बोलव, एका जागेवरती उभे ठेवलं, त्यांच्या सभोवताल फेऱ्या मारल्या, त्यांच्या चरणावर डोकं ठेवलं आणि मग प्रश्न करतात त्या गणेश भगवंताचे आई वडील पार्वती आणि शंकरजी, हे काय केलं बेटा? म्हणे आई तू माझ्यासाठी धरतीसारखी आहेस ग, तर पिताजी तुम्ही माझ्यासाठी आसमानासारखे आहात. तुम्ही होता म्हणून मला जग पाहायला मिळालं. तुम्ही नवसूत्र पाजापाजून मला मोठं केलं, हितभर होतं तर हातभर केलं, बरोबर आहे. हे कार्य माझ्या गणेश भगवंतानी त्या काळात केलं हो.
आणि म्हणून किसी ने मजे लुटाया होगा शहरों में तो किसी ने खुशियां पाई होगी गांव में. अरे कोई कोई मदहोश होंगे अपने महबूबा के बाहों में, मगर हमने तो जन्नत देखी अपने माँ बाप के पाँव में. आई वडिलासारखं दैवत नाही, पण येती जन्म देणाऱ्या बापापेक्षा या भारतामध्ये कुत्र श्रेष्ठ आहे. कुत्र हो जी, कुत्र श्रेष्ठ आहे. पन्नास हजाराचा कुत्रा आणते, त्याने तेरा लाखाच्या गाडीमध्ये बसवते. आमच्या मायबापाले नाही. पन्नास हजाराचं कुत्र आणते, त्याला तेरा लाखाच्या गाडीमध्ये बसवते आणि पायटीले चार वाजता त्याच्या ढोंगणाच्या मांग मांग फिरते. आणि त्याचा महिनेवारी खर्च पाहिला तर चाळीस पन्नास हजार रुपये जेवण्याचा कुत्र्याचा. जेथे आम्ही झोपतो त्या बेडवर त्याला झोपवतात, त्याची आंघोळ करून देतात. मायबापाची आंघोळ, हं, आंघोळ सोडावर दोन टाइमचं जेवण नाही भेटत. म्हणजे आमच्या मायबापापेक्षा कुत्रं श्रेष्ठ आहे. मला सांगा जी, मायबापाला मिळवण्यासाठी किती पैसे लागले तुम्हाला? किती पैसे लागले? एका देवाची फोटो जर घेऊन आणतो म्हणला बाजारातून तर आम्हाला हजार दोन हजार रुपये लागतात किंवा पाचशे रुपये लागतात. पण मायबाप मिळवण्यासाठी, मायबाप मिळवण्यासाठी एक रुपया लागत नाही हो. तरी आम्ही तरी आम्ही मायबापाला विसरतो आणि मंदिरात जाऊन उघडं उताने पडतो. हा, व मला सांगा, एखाद्या लहानशा लेकरानं जर बापाच्या अंगावर किंवा आईच्या अंगावर जर संडास केली आई, तर माय मांस कापून फेकते का जी? फेकते. बापाच्या अंगावर जर शी केली तरी बाप म्हणते करून घे मा, म्हणते शी कर कर, पोटभर कर, असं माझा बाप म्हणते नाही काय? पण काय, आणि म्हणून जिन्हें महसूस इंसानों के गम नहीं होते वो इंसान भी मात्र पत्थरों से कुछ कम नहीं होते. पटे तो सौदा नहीं तो तेरे जैसे दुकान चौदा ये कोई हरगिज नहीं कहते, अगर सारे के सारे दुकानदार बेरहम ना होते. येती तर भारतामध्ये देवा धर्माच्या नावावर लोकांना दुकानदाऱ्या उघडलेल्या आहेत, पोटभराचं साधन करून ठेवलं आहे. मग देव कुठे? तुझं आहे तुझं पासीन परी जागा का बोलल अशी, माझं मत नाही. आहे का पुढे काय म्हणतो? हो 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 ला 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 आहा हा. आणि म्हणून अंतरंगाचा मी माझ्या अरे वेद हा घेताना
अंतरंगाचा मी माझ्या
सन्माननीय आमचे काका जनार जनार्दनजी कहालकर साहेब बांगलीवाले यांच्याकडनं पन्नास रुपये. त्याचप्रमाणे चंद्रधोनजी शाहीर चकोले साहेब यांच्याकडे सुद्धा या पूजापाठाच्या भागावरती एकावन्न रुपयाचं पारितोषिक मिळालेलं आहे. त्यांना सुद्धा कोटी कोटी प्रणाम. काय म्हणतो आहे, लक्ष देऊन ऐका बांधवानो. अंतरंगाचा मी माझ्या वेध हा घेताना, आणि म्हणून मन चंचल हे, मन चंचल हे मी भांबवले सावरतो. हा मन चंचल हे मी भांबवले सावरतो.
हे रंगमाता हुनी मुजरा मी गणा करीतो करावे ते पार नौका करा मी आस करीतो करावे ते पार नौका करा मी आस करीतो.
आणि म्हणून म्हणायचं आहे बांधवानो, माँ बाप से बढ़कर दुनिया में कोई भगवान नहीं, माँ बाप से बढ़कर दुनिया में कोई भगवान नहीं, और सेवा माँ बाप की करना कोई ऐसा नहीं, दिल उनका दुखाए कोई चलन का गदा, तो फिर उसके जैसा दुनिया में कोई शैतान नहीं, उसके जैसा कोई शैतान नहीं. आणि म्हणून पुढे काय म्हणतो ऐका.
गाडी आवड पटकन.
अरे रंग महफिलीला तुमच्या विना चढणार कसा, अरे रंग महफिलीला तुमच्या विना चढणार कसा, आणि सहकार्याच्या आशेने आशेने, सहकार्याच्या आशेने, अरे आज मी तुम्हास मारतो. हा सहकार्याच्या आशेने आज मी तुम्हास मारतो.
हे पाहून मुजरा मी का गणा करीतो, करावे ते पार नौका गणाची मी हात धरितो, करावे ते पार नौका गणाची मी हात धरितो.
ओ हो हो, आज दुय्यमचा सामना,
आता पाय
दुय्यमचा सामना आणि आमच्या दुय्यमच्या सामन्याला लाभलेले प्रतिस्पर्धी शाहीर, ज्यांचं नाव ऐकता बरोबर समोरच्या शाहीरले घाम फुटते. तुर्रा शाखेचे चॅम्पियन शाहीर, आवाज ऐकता बरोबर माणूस झोपेतला जागा नाही होई, एवढे तुर्रमखान शाहीर, ज्यांनी आवाजाच्या आपल्या शाहिरीच्या माध्यमातून लोकांच्या मनामध्ये एक आगळी वेगळी जागा निर्माण केली, असे शाहीर सन्माननीय पहिल्या डावाचे मानकरी साहेब विठ्ठलजी माहुरे साहेब, वर्धा जिल्हा समुद्रपूर गाव, बरोबर आहे. एवढ्या मोठ्या महान व्यक्ती बरोबर आहे दुय्यमचा सामना. माई परिस्थिती अशी आहे, कहा राजा भोजोर कहा गंगू तेली, नाही का? ते कुठं मी कुठं, पा मग त्याची हाईट ना माई हाईट पा, त्याची बॉडी ना माय बॉडी, पण तरी रणात उतरलं कुस्ती ते मारती नाही तर कुस्ती मी मारी, ज्ञानाची बरं नाही का? आणि म्हणून बसलेल्या प्रेक्षक मंडळीचा कल असते, समज असते. शाहीर लोक हे अभ्यासक असतात, वाचक असतात, यांना शास्त्र पुराणाची माहिती असते आणि कुठेतरी डाव पेचावर गंमत यावी या दृष्टिकोनातून एक शाहीर प्रश्न रूपाने डाव करत असते. पहिल्या डावाचे मानकरी विठ्ठल शाहिरांनी एका प्रश्नाची विचारणा केली. पहा, तुम्ही सगळेजण साक्षी आहात. यालाच म्हणतात चुत्या बनवण्याची शाहिरी. म्हणतात सहा सहा वेदाची संख्या किती? मला सांगा जी मायबाप हो, वेद किती आहेत जी? किती वेद? चार वेद, सहा शास्त्र आणि अठरा पुराण. मग मला हे म्हणायचं, यांनी दोन दोन जे वेद आणले ते आणले तर आणले कुठून? समुद्रपूरवरून आणले का वर्धा जिल्ह्यातून आणले? सांगा. मी माय बापही तेच सांगते, मग आजही तेच सांगितलं आणि आम्ही तेच पाहिलं, बरोबर आहे की वेद आहेत चार, सहा शास्त्र आणि अठरा पुराण. हे आमच्यापेक्षा ज्येष्ठ आणि वरिष्ठ लोक इथं मंडळी बसलेली आहेत, अभ्यासक लोक आहेत, वाचक लोक आहेत. आता मी उत्तर देऊ तर देऊ का? माहुरे साहेब पायलीक भर हिरोती घेऊन यायला पाहिजे होती नाही का? मार येथून मारायला पाहिजे होती पब्लिक मध्ये असा फवारा हिरोतीचा. अरे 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 शाहीर साहेब, कदाचित तुम्ही पुस्तक उलट पकडले असाल, सरळ पकडून जरा वाचण्याचा प्रयत्न करा. कार्ड एज्युकेटेड आहे, अभ्यासक आहेत आणि शायरी सुद्धा अनपढ गवाराचं काम नव्हे. शायरी शायरीसाठी सुद्धा वाचन करावं लागते, वाचन करावं लागते. आणि म्हणून बुजुर्ग लोक म्हणतात, हे शहाणे लोक म्हणतात शायरी करण्यासाठी लोह्याचे चणे चावावे लागतात, तेव्हा कुठं शायरी होते. आता मी उत्तर काय देऊ सांगा?
का देऊ? आणि मग तुमच्या जर दोन वेद आहेत तर त्या दोन वेदाचा मला संदर्भासहित स्पष्टीकरण पाहिजे. कोठी आहेत, कोणत्या ठिकाणी आहेत आणि कुठून आणले. त्याच्यानंतर त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी. पण चार वेद आहेत तुम्हाला मालूम आहेत, सामवेद, ऋग्वेद, यजुर्वेद आणि अथर्ववेद असे चार वेद आहेत, बरोबर आहे. आणि त्याची संख्या म्हटलं तर एका वेदाची संख्या आहे सहा. लिहून ठेवा, एका वेदाची संख्या आहे सहा. आता तुम्ही म्हणतात आता चार वेद, सहा एक सहा, सायन दुने बारा, सायन त्रि अठरा, साचो चोवीस प्रकार झाले त्याचे चोवीस. आणि गणेश भगवंतानं चोवीसही प्रकारामध्ये अवतार घेतलेला आहे. तुम्हाला सांगतो, चोवीसही प्रकारामध्ये अवतार घेतलेला आहे. हे त्याचे प्रकार झाले. संख्या एका वेदाची संख्या सहा. तुम्हाला सांगतो, उपवेद जर विचाराल तुम्ही हा तर भरपूर काय आहेत तेही सांगतो तुम्हाला, पण हे दोन वेदाचा खुलासा करून द्या, त्यानंतर बाकीच्या गोष्टी. आता माझा प्रश्न आहे, ज्येष्ठ आणि श्रेष्ठ शाहीर म्हणतात अंबादासजी नागदेव, मन आणि बुद्धीची एकाग्रता झाल्याशिवाय चित्ताची शुद्धता होत नाही, आणि चित्तच जर शुद्ध झालं नाही तर मनुष्याचं जीवन सफल होत नाही. तर बांधवानो, जेव्हापर्यंत आम्ही चित्ताला एकाग्रतामध्ये आणणार नाही, या देहाला, या शरीराला, तेव्हापर्यंत मनुष्य सुखाची पायरी गाठू शकत नाही आणि दुसऱ्यालाही सुख गाठू देऊ शकत नाही. तर ते आहेत एकोणनव्वद प्रकारचे चित्त आहेत. हॅलो मान्यवर साहेब, एकोणनव्वद प्रकारचे चित्त आहेत आणि ते चित्त कोणते आहेत ते तुम्हाला या लोकांच्या समोर सांगायचं आहे. मैं मानूंगा आपको तुर्रे के चॅम्पियन शाहीर. ऐका शेवटच्या काळात काय म्हणतो. हो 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 आहा हा आहा हा हो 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 आहा हा आहा हा. शाहीर साहेब, हे बसलेली मंडळी प्रत्येक जण अभ्यासक आहेत. हे आजच्या गमतीचे ऑब्झर्वेशन करणारे, ज्याला काय म्हणतात जज, न्यायाधीश आहेत, समजले का नाही? आणि म्हणून जरा तर्कसंगत बोला, प्रश्न विचारताना मांडताना जरा तर्कसंगत प्रश्न मांडा, ज्या ज्या प्रश्नातून इतरांना काहीतरी बोध मिळेल, मेसेज मिळेल, समजलं का नाही? काही विचार नको हो, मी लहानपणी मोठा घास घेणार नाही, पण सत्य सांगितल्याशिवाय राहणार नाही. जिथे सत्य सांगणारा दुजा होते तिथे चोराले सोडून संन्याशाले सजा होते, आणि नंगेशाहीमध्ये ज्याले ज्याले मजा येते त्याच्या घरी आसाराम बापूची पूजा होते. समजलं की नाही? ते साधू साधू ते साधू राहिले नाही या काळामध्ये. आणि म्हणून तर्कसंगत विचारसरणी मांडा, मैं मानूंगा आपको. ऐका शेवटच्या काळात काय म्हणतो, तुम्ही मात पिता मजला, अरे तुम्हीच सखा बंधू,
तुम्ही माता पिता मजला, तुम्ही
अरे तुम्हीच तुम्ही मात पिता मजला, तुम्हीच सखा बंधू.
तुम्ही माता पिता मजला,
आणि म्हणून गुरु पुरुषोत्तम, गुरु पुरुषोत्तम, तव माया ममता पांघरतो. हा गुरु पुरुषोत्तम, तव माया ममता पांघरतो.
हे रंगमचावरुणी मुजरा मी साधना करीतो, करावी ते पार नौका मनाची मी आज धरितो, करावी ते पार नौका मनाची मी आज धरितो.
आणि अशी रमाई त्या भीमास लाभली आणि सुविचाराने जगाला पटली.
सुविचाराने त्या जोडीला शोभली, सुविचाराने त्या जोडीला शोभली,
अरे अशी रमाई त्या भीमास लाभली आणि सुविचाराने त्या भीमाला शोभली.
सुविचाराने त्या भीमाला शोभली, सुविचाराने त्या भीमाला शोभली.
आणि पाय तुम्हाला लाभले पण झिजली पायाची वाहन, पाय तुम्हाला लाभले पण झिजली पायाची वाहन. तरी भीमाचा संसार केला मोठ्या मनान, तरी भीमाचा संसार केला मोठ्या मनान.
तरी तुका जीवन जगलं माझ्या मनानं, तरी तुका जीवन जगलं माझ्या रमानं, तरी भीमाचा संसार केला मोठ्या मनानं, तरी भीमाचा संसार केला मोठ्या मनानं.
हो हो हो. याच ठिकाणी थांबतो आणि शेवट मुजरा घेऊन माझा कार्यक्रम.